बाबू सरक रे, ए बाबू सरक ना.
सोहम पडू सोमचं नाव
व्हेरायटी कोणती हो दादा तुमची आहे का ही? कोणती व्हेरायटी?
आपली
तलवार. तलवार 5000 गेली का किती?
5003.
5000 ना? धन्यवाद. अशा प्रकारची मिरची पाहू शकता, मिरची 5200 रुपये क्विंटल. हां, तीनच आणले का? 4600 रुपये क्विंटल मित्रांनो तलवार मिरची. चला बरं आहे, थोडी कमी झाली. अशा प्रकारचं गाजर पाहू शकता मित्रांनो, 2350 रुपये क्विंटल. 2350 रुपये क्विंटल. आहे. हे किती माल आणला होता 25वाला? हे किती डाग आणले? 2500 गेला नाही? ओके. कोणती व्हेरायटी दादा? फौजा व्हेरायटी. ओके, 2500 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 2500 रुपये क्विंटल. अशा प्रकारचं गाजर पाहू शकता मित्रांनो, 2700 रुपये क्विंटल. 2700 रुपये क्विंटल. 2700 रुपये क्विंटल. बीट किती आणलं होतं तुम्ही?
माझे 3 कट्टे होते.
कोणती व्हेरायटी? लालिमा.
लाली
एक नंबर माल, 2700 रुपये क्विंटल मित्रांनो. हां, आणि कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे? हलके माल, हलके माल, बारीक माल,
तर सरासरी रेंज जर धरायची गेली तर 2500, 2600, 2700.
चांगले माल ना? धन्यवाद. 25-26. धन्यवाद. सर्व शिवले. थोडा बघू सफेद वाल. आज किती माल आला दादा? किती माल आणला आज? किती माल आणला? किती गेला? 23. 23 ना? सफेद वाल 2300 रुपये क्विंटल. 2500 रुपये. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, वाल पापडी.
आप्पा
हा किती गेला? 3300 ना? ओके, 3300 रुपये क्विंटल. आज किती माल आणला? किती डाग आणले? एकच डाग ना? 3300 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, हिरवा वाल. किती गेला ना?
1805 रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारचा कुरमुरा वाल पाहू शकता. तर अशा प्रकारचा वाल पाहू शकता. हा गेलेला आहे 2400 रुपये क्विंटल कुरमुरा वाल. अशा प्रकारचा वाटाणा पाहू शकता मित्रांनो. मामाचा आहे.
हा का?
मामा किती माल आणला आज? हा तेव्हा किती माल आणला मामा आज?
आज आणले दोन पोते.
13,300 गेला ना?
13,300 रुपया.
एकदम भारी गेला.
घे ना.
अशा प्रकारच्या तुरीच्या शेंगा पाहू शकता मित्रांनो, गेलेले 7,000 रुपये क्विंटल. आज किती माल आणला दादा? एकच पोता आणलं?
हा, एकच आणलंय.
चला बरं आहे, 7,000 रुपये क्विंटल.
टायमिंग एक सारखाच येतो, कसं काय मग?
एक मिनिट बघू, ही कोणती व्हेरायटी आहे? व्हेरायटी कोणती दादा?
मोरलेड आहे.
कावेरीचा मोरलेटा 3400 गेला ना? धन्यवाद. घ्या 3400 रुपये क्विंटल. हा काय भाव गेला माहिती आहे का?
नाही.
हां सांगा ना दादा. 1905 रुपये क्विंटल. हा का? ओके, धन्यवाद. ओके. 1300 गेला का? एकदम कमी, 1300 रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता घेवडा. हा कमी जाण्यामागं कारण काय आहे? थोडी शेंग आखूड आहे का?
नाही, काय काही आखूड, काही असे बारीक.
लहान मोठे आहेत. ठीक आहे दादा, धन्यवाद.
जास्त व्हिडिओ काढ.
घ्या ना मुलाखत, घ्या ना.
नमस्कार. ही कोणती व्हेरायटी? आपण व्हेरायटी कोणती? 300 रुपये गेली का?
3 रुपये किलो फक्त.
ते बोलत नाही, नाराज आहे.
इकडे घे, यांचं घ्यावं, गेल्या भारी गोष्ट घ्या.
एक मिनिट, एक मिनिट. माऊली 3 रुपये गेला ना?
सेंटचा माल आहे, 3 रुपये गेला, काय परवडत सांगा बरं.
भारी माल असून 3 रुपये गेलाय.
डोक्याला हात लावून बसल्या बाते कोपऱ्यात गेले जाय.
अच्छा, काही कारण सांगितलं असं ना, विचारलं तर?
काहीच नाही, कारण नाही, काही नाही, 3 रुपये गेले.
चला पाहू, काय कळायला मार्ग नाही बाबा. नमस्कार.
हो, आमच्या तिकडे जात होता तो दाडापोर आहे का तो?
घेऊ ना, घेऊ त्यांचे. माऊली किती गोणे आणले आज?
51 गोण्या आणल्या.
एक डॉलर व्हेरायटी ना, मीडियम साईज माल दिसत.
काय भाव दिला आज?
900 रुपये
900 रुपये क्विंटल, 9 रुपये किलो. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
कासनाळवाडी.
सिन्नर ना? धन्यवाद. आहे का लेबल? द्या ना दाखवून एखादं. 900 रुपये क्विंटल. हे घ्या मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा किती गोणे आणले हे तर सांगा. किती गोणे आणले दादा?
हा
किती गोणे आणले आज?
30.
30 गोण्या म्हणजे जवळपास 2 टन का? 2 टनच्या जवळपास माल आणला. कोणती व्हेरायटी?
ये मालक ये हो ये.
हो सांगा ना व्हेरायटी तर सांगा, व्हेरायटी तर सांगा
अहो ये मालक ये, ये ना या, ये मालक. अरे व्हरायटी सांग ना कोणती आहे.
हे मालक आहे.
दादा. व्हेरायटी कोणती आहे? वीर. वीर कोणती?
शेट शेट
सेंट व्हेरायटी का? मीडियम साईज माल आहे. काय भाव गेली सांगा ना दादा?
12 रुपये.
12 रुपये किलो, 1200 रुपये क्विंटल. धन्यवाद दादा. एकदा गावाचं नाव सांगून द्या ना.
ये घ्या ना, ये मालक.
हा निपाण पिंपळगाव
गाव गाव, तालुका
निफाड.
निफाड, जिल्हा नाशिक. धन्यवाद. 1200 रुपये.
या या
अहो ते लाजू का अशा प्रकारचं. काका किती डाग आणले आज? किती डाग आणले? 40 डाग, 2 टन माल. कोणती व्हेरायटी? वीर 02. काय भाव गेली? 16 रुपये किलो. धन्यवाद काका. 1600 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मीडियम साईज माल आहे. कुठले गाव कोणतं आपलं?
सिन्नर, धुळवड, सिन्नर तालुक्यात धुळवड गाव आहे.
गुळवंच, धुडवण, धुडवड. धन्यवाद. पुढच्या वेळेस सुकून आणा. अशा प्रकारची ओली शेपू 1 किलोपर्यंत जोडी आहे मित्रांनो. माल पाहू शकता, 500 रुपये शेकडा. तर अशा प्रकारची 1 किलोपर्यंत जोडी शेपू गेलेली 1500 रुपये शेकडा, 1500 रुपये शेकडा. मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेथी गेलेली 2205 रुपये शेकडा, 1 किलो जोडी आहे. अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, 200 रुपये शेकडा, 200 रुपये शेकडा गेलेले चायना कोथिंबीर, अर्धा किलो जोडी आहे.
आलो होते तेव्हा ना हे कमिटीवाले भाव घ्यायला येते नाही बर का.
मग टाकायचं. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 550 रुपये शेकडा, 5.5 रुपये जोडी कत्री कोथिंबीर, 1 किलो जवळपास जोडी आहे.
ही कोणती व्हेरायटी आहे? मालव आहे का? चायना. 1605 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1 किलो प्लस जुडे, 1605 रुपये शेकडा. आज किती जुड्या आणल्या?
आज 91.
ही अशोका कोथिंबीर किती दिवसाची आहे?
35 दिवसाची.
35 दिवसाची. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अशोका कोथिंबीर काय भाव गेली दादा?
2400.
कुठलं गाव कोणतं आपलं?
रवींद्र पवार.
नाव? हां, गाव गाव.
कोशिंबीर.
ठीक आहे, धन्यवाद. 2400 रुपये शेकडा. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 1 किलो जुडी आहे. गावठी कोथिंबीर गेले 2500 रुपये शेकडा.
शेठ बोला.
बोला, तुमची आहे का?
हा हा.
आज किती जुड्या आणल्या दादा?
150, 150, 150 आणली होती.
2500 गेले ना?
2500 गेली, पण भाज्या फुकार झाल्या शेठ.
हा, आता काय करता, बाकीच्यापेक्षा चांगली गेली. एक नंबर माल. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. चायना कोथिंबीर गेले 2655 रुपये शेकडा. 700-800 ग्राम जुडे, 1 किलोपर्यंत जुडे, 700-800 ग्राम जुडे, 2655 रुपये शेकडा.